Shri Swami Samarth. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असतो तर त्याचे आपल्याला कधी कधी फळ मिळत नाही. त्याचबरोबर या बाबतीत आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते, गोष्टी सकारात्मक घडत नाहीत. त्याचबरोबर आणि आपल्या मनामध्ये नकारात्मक विचारसुद्धा येतात. कधीही कधी कधी तर असे वाटू लागते की आपण जी पूजा करतो ती स्वामींपर्यंत पोहोचते का नाही, किंवा स्वामी आपल्या इच्छा का पूर्ण करत नाहीत. तर अशा अनेक प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये येतात किंवा नकारात्मकसुद्धा विचार आपल्या मनामध्ये येत असतात. मात्र बघा, जर ते जे स्वामींची नित्यसेवा करतात किंवा जे स्वामींची इच्छा आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा स्वा स्वामींचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी जर स नित्यसेवा करत असतील तर त्यांनी फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या. त्याचबरोबर स्वामींच्या पूजेचे सुद्धा शुभफळ मिळते. तर बघा, कुठलीही सेवा करत असताना श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा असतो. आपण जितके नामस्मरण, सेवा, उपासना करतो त्याच्या जास्त पटीने आपल्याला या सेवा करायला हव्यात. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये दृढ निश्चय असायला हवा आणि त्याचबरोबर स्वामींवरील भक्तीसुद्धा तितकीच खरी असायला हवी. तर बघा, अशा प्रकारे जर आपण स्वामींची सेवा केली तर नक्कीच आपल्या आपल्यावर स्वामी प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, सेवा करत असताना आपल्याला दुसऱ्यांची सुद्धा मदत करायला हवी, गरिबांना दान द्यायला हवे आणि त्याचबरोबर पक्षीमित्र असतील, प्र प्राणीमित्र असतील यांनासुद्धा आपल्याला जपायला हवे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण ही सेवा नित्यसेवा करत राहिलो तर नक्कीच आपल्यावर स्वामी प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, स्वामींची नित्यसेवा करत असताना आपल्या जीवनामध्ये आपण तीन गोष्टी लक्षात ठेवाव्यात. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे आपण जर Swami seva करत असाल तर ती आपल्या पद्धतीने सुरू करावी. कुठल्याही पुस्तकात सांगितल्याप्रमाणे किंवा तुम्हाला जर कुणी काही सांगितले याच वेळेला करायला हवी किंवा असेच करायला हवे, तर बघा, अशा प्रकारे कुठलीही कुणाचीही न ऐकता आपण आपल्या मनामध्ये स्वामींविषयी खरा भाव ठेवीन आणि प्रामाणिकपणे ती सेवा करायला हवी. आणि बरोबर बघा, Swami seva सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी आपण एकच वेळ ठरवून ती Swami seva चालू करावी. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही धावपळीत असताल किंवा जर तुम्हाला नोकरी असेल, तुमचा व्यवसाय असेल, यामुळे जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही सकाळची किंवा संध्याकाळची कुठलीही एक वेळ ठरवावी आणि नियमित नियमितपणे त्याच वेळेवर आपल्याला Swami seva करायची आहे. तर बघा, आपल्याला जर सकाळी वेळ मिळत असेल तर तुम्ही सकाळी लवकर उठूनसुद्धा स्वामींची सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, सकाळचा जर तुमचा टायमिंग खूप धावपळीचा असेल, तुम तुमची मुले शाळेत जात असतील किंवा तुम्हाला नोकरी असेल, अशा प्रकारे जर तुम्हाला सकाळी वेळ मिळत नसेल तर तुम्ही संध्याकाळची सुद्धा वेळ ठरवू शकता आणि संध्याकाळच्या वेळेस आपण स्वामींची सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याचदा आपण संकल्प करून स्वामींची सेवा चालू करतो. मात्र बघा, जर आपण संकल्प केला असेल तर संकल्पाच्या वेळेस आपण ती वेळ चुकवू नये.
जर तुम्ही संकल्प केला असेल तर नियमितपणे त्याच वेळेत आपण सेवा करायला हवी आणि आपला संकल्पसुद्धा पूर्ण करायला हवा. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही संकल्प केला असेल तर संकल्प आपण केलेला असेल तो आपल्याला संकल्प पूर्ण करायचा असतो. जर मात्र जर तुम्ही वेळेच्या अभावी जर सेवा त्याच वेळेला करू शकणार नसाल तर तुम्ही संध्याकाळची किंवा सकाळची वेळ ठरवून आपण तो संकल्प पूर्ण करायचा आहे. मात्र बघा, स्वामींच्या सेवा करत असताना आपण संकल्प ठरवून तो आपल्याला संकल्प पूर्णच करायचा असतो. त्यामुळे आपल्याला स पूजेचे फळ हे मिळत नसते. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर आपल्याला पूर्णपणे त्या संकल्प आपण ज्या गोष्टीसाठी संकल्प केला आहे त्या गोष्टीसाठी आपल्याला त्या संकल्पाप्रमाणे आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. त्याचबरोबर बघा, स्वामींची सेवा करत असताना स्वामींची मानसपूजासुद्धा खूप प्रभावी ठरते. तर बघा, मानसपूजा करत असताना आपल्याला मन एक एकाग्र ठेवायचं आहे आणि शांतपणे बसून आपल्याला मनामध्ये स्वामींचे नामस्मरण करायचे आहे आणि आपल्याला स्वामींची मानसपूजा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींची मानसपूजा केली तर नक्कीच याचेसुद्धा फळ आपल्याला मिळत असते. आणि त्याचबरोबर बघा, स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पठण करायचे असते. याचे एकवीस अध्याय आहेत आणि दररोज तीन अध्यायाचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकते आणि पुन्हा पहिल्या अध्यायापासून आपण पारायणाला सुरुवात करावी. तर बघा, अशा प्रकारे जर आपण ही सेवा चालू केली तर स्वामी आपली कुठलीही इच्छा अपूर्ण ठेवत नाहीत. आणि त्याचबरोबर बघा, स्वामींचा तारक मंत्रसुद्धा म्हणावा. किमान एक माळ तरी आपण स्वामींचा श्री Swami Samarth या मंत्राचा जप करावा. आणि त्याचबरोबर आपल्याला एकापेक्षा अधिक माळ जपल्यास तर उत्तमच आहे. आणि यथाशक्ती आपण जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही आपली सेवा चालू ठेवावी. त्याचबरोबर बघा, शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी. कुठलाही खंड न पडू देता आपल्याला सेवा करायच्या असतात. आणि त्याचबरोबर बघा, जर कुठल्या कारणास्तव आपल्या सेवेमध्ये खंड पडला तर मनापासून आपल्याला स्वामींची माफी मागायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा आपली सेवा चालू करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. निशंक मनाने आपल्याला स्वामींच्या सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर बघा, कुठलीही सेवा करत असताना किंवा कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना आपल्या मनामध्ये दृढ विश्वास हवा आणि त्याचबरोबर स्वामींवरील श्रद्धासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर बघा, कुठलीही वस्तू मिळवण्यासाठी किंवा फक्त आपली इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण स्वामींची सेवा न करता आपल्या स्वामींवर जितक्या जास्त विश्वास ठेवून किंवा स्वामींची आपल्याला सेवा करून आपल्याला स्वामींची सेवा करायला हवी. तर बघा, अशा प्रकारे जे स्वामींची नित्य सेवा करतात त्यांनी या तीन गोष्टी लक्षात ठेवायला हव्या आणि तरच आपल्याला स्वामींच्या पूजेचे फळ मिळत असते. तर बघा, अशा प्रकारे जे नित्यसेवा करतात किंवा आपल्याला त्यांना वाटते की आपण नित्यसेवा करतो पण आपल्याला फळ मिळत नाही किंवा समाधानकारक त्यांना त्या गोष्टीची प्रचि प्रचिती येत नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण स्वामींची सेवा करायला हवी. तर अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्या पूजेचे शुभफळ मिळते आणि स्वामींचा कृपाआशीर्वादसुद्धा तुमच्यावर राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती पाहिली ती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth.